नमस्कार मित्रांनो, आज आपण Tula Pahte Re या कथा मालिकेचा 25वा भाग बघणार आहोत. शीतल ऑफिसमध्ये येऊन इकडे तिकडे मल्हारला शोधू लागली. मल्हार त्याच्या केबिनमध्ये नव्हताच. शीतलची नजर सगळीकडे मल्हारला शोधत होती. मल्हार हळूच तिच्या पाठीमागे येऊन उभा राहिला आणि तिच्या कानात हॅलो ब्युटिफुल म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल एकदम लाजली आणि स्वतःची जीभ चावून घेतली. अगं बघ तरी माझ्याकडं, मलाच शोधत होतीस ना, मल्हार म्हणाला. तसं शीतलने नकारार्थी मान हलवली. अगं बघ तरी, नाहीतर मी जाईना, मल्हार म्हणाला. तशी शीतल घाईने मागे वळली, पण मल्हार तिच्या एकदम जवळ असल्याने तिचा तोल जाऊन खाली पडणार. तेवढ्यात मल्हारने तिच्या कमरेत हात घालून तिला सावरलं. खाली पडणाऱ्या भीतीने शीतलने एक हात मल्हारच्या खांद्याला धरलेला, तर दुसऱ्या हाताने मल्हारचं शर्ट धरून डोळे गच्च बंद केले होते. शीतलने हळूच डोळे उघडून पाहिलं तर मल्हारने तिला सावरलेलं होतं. दोघे पण एकमेकांच्या डोळ्यात हरवून गेले. काही क्षणानंतर शीतल भानावर आली. हळू आवाजात मल्हारला बोलू लागली की, अहो मल्हार, सोडा मला, आपण केबिनमध्ये नाही आहोत, कुणीतरी पाहिलं तर. शीतलच्या आवाजाने मल्हार भानावर आला. मल्हारने शीतलचे दोन्ही हात धरून शीतलला उभं केलं. दोघांना पण एकदम ओशाळल्यागत झालं. एकमेकांना सॉरी बोलून दोघे पण हसायलाच लागले. मल्हार स्वतःच्या केसांमधून हात फिरवत आपल्या केबिनमध्ये निघून गेला आणि शीतल लाजतच आपल्या डेस्कवर जाऊन बसली. मल्हार केबिनमध्ये येऊन बसला, पण त्याचं हृदय एकदम धडधडत होतं. मल्हारने हृदयावर हात ठेवला. अरे बस कर, अजून किती धडधडणार आहेस? मल्हार स्वतःशीच बोलत होता. इकडे शीतलची ही अवस्था मल्हारसारखीच झाली होती. असेच दिवस पालटत गेले. बघता बघता एक महिना होऊन गेला, पण दोघांनीही कुठल्याही प्रकारची मर्यादा ओलांडली नव्हती. हळूहळू दोघांमधलं प्रेम बहरत होतं. शीतल आणि मल्हारला एकमेकांसाठी वेळ जरी मिळत नसला तरी एकमेकांना ते दोघे पण जाणून घेत होते. दोघांमधल्या प्रेमाच्या भावना गडद होत होत्या. स्वप्नांच्या दुनियेत हरवलेल्या शीतलला सकाळी जाग आली आणि स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर पडून शीतलने हळूच डोळे उघडत मोबाईल बघितला. मल्हारचा गुड मॉर्निंग म्हणून मेसेज आला आहे का हे पाहिलं, किंवा कोणती शायरी आली आहे का हे सुद्धा पाहिलं, पण मल्हारचा आजही एकही मेसेज आला नव्हता. शीतलने रागाने आपला मोबाईल बेडवर आपटला आणि लवकर आवरून पल्लवी सोबत ऑफिसमध्ये गेली. मल्हार केबिनमध्ये आपल्या कामात मग्न होता. शीतल ही आपल्या कामाला लागली. मल्हार कामात एवढा मग्न होता की त्याला शीतल आले हे समजलंच नाही. बराच वेळ गेल्यानंतर कामाचा कंटाळा आल्यावर मल्हारने घड्याळात पाहिलं तर सकाळचे 10 वाजले होते. अरे बाप रे, एवढा वेळ झाला, राणी सरकार आले असतील म्हणत मल्हारने शीतलच्या डेस्ककडे पाहिलं तर शीतल शांत काम करत बसली होती. अरे आमच्या राणी सरकार आलेत, मग केबिनमध्ये का नाही आली आणि चहाही नाही पाठवला म्हणत मल्हारने शीतलला कॉल केला, पण शीतलने मल्हारचा कॉल रिसीव्ह नाही केला. अरे काय झालंय, आज शीतल माझा कॉल का नाही घेत? मल्हार नक्कीच कुठेतरी माती खाल्ली आहेस, नाहीतर शीतल अशी कधी नाही वागत. मल्हार स्वतःशीच बोलत होता. मल्हारने समीरला चहासोबत शीतलला केबिनमध्ये पाठव म्हणून सांगितलं. समीरने शीतलला केबिनमध्ये बोलवलंय म्हणून सांगितलं. तसं शीतलने रागाने मल्हारच्या केबिनकडे पाहिलं. मल्हार तिलाच बघत केबिनमध्ये उभा होता. शीतलचा रागावलेला चेहरा बघून नक्कीच काहीतरी बिनसलंय मल्हार म्हणाला. शीतल केबिनकडे येते हे बघून मल्हार आपल्या जाग्यावर जाऊन बसला. शीतलने दरवाजा नॉक करून आत येऊ का सर म्हणून विचारलं. अगं ये ना परी, कधी आलीस तू ऑफिसला? मला कळलंही नाही. आणि ऑफिसमध्ये आल्यावर केबिनमध्ये पण नाही आलीस? मल्हार शीतलला म्हणाला. ते काय आहे ना सर, कुणीतरी गुड मॉर्निंग म्हणून विश नाही केलं तरी सकाळ होतेच ना आमची, आणि वेळेवर ऑफिसला सुद्धा यायलाच हवं ना. शीतल ठोंबणे देत मल्हारला म्हणाली. अरे देवा, इथं माती खाल्ली तर मी, मल्हार स्वतःच्या मनात स्वतःलाच म्हणत उठून तिच्याजवळ गेला. तिचे हात अलगद आपल्या हातात घेतले. अहो राणी सरकार, तुम्हाला तर माहिती आहे ना माझी ऑनलाईन मीटिंग होती, पण अर्ध्यातच राहिली म्हणून आज ती पुन्हा मला कंटिन्यू करावी लागली, म्हणून मला विश नाही करता आलं. सॉरी ना, मान भी जा मेरी जान. मला नव्हतं माहिती की माझी झाशीची राणी एवढ्या तेवढ्या गोष्टीवरून रागवेल म्हणून. मल्हार शीतलच्या पुढ्यात आपले दोन्ही कान पकडून म्हणाला.
काय म्हणाला? ही एवढी तेवढी गोष्ट आहे? तुम्हीच तर मला सवय लावलीत ना गुड मॉर्निंग गुड नाईट मेसेजची. आणि 2-3 दिवस झाले आपल्यात नीट बोलणं सुद्धा होत नाही आहे. तुम्हीच ही सवय लावलात ना, मग सांगा बरं माझी यात काय चूक आहे? शीतल मल्हारला म्हणाली. अगं तूच तर म्हणालीस ना काम असलं तर मोबाईलवर टाइमपास करायचा नाही म्हणून, म्हणूनच तर मी तुला नाही कॉल केला. बरं ठीक आहे, माझं चुकलं, आता उठाबशा काढतो, मग तर माफ करशील ना? म्हणत मल्हार उठाबशा काढू लागला. तेवढ्यात समीर तिथे आला आणि दोघांना बघून गालातल्या गालात हसायलाच लागला. टेबलवर चहा ठेवून समीर तिथून निघून गेला. मल्हारला उठाबशा काढताना बघून शीतलने मल्हारला लगेच थांबवलं आणि त्याच्या कानावरचे हात काढले. काही काय करताय हो? मी तुम्हाला बोलले का उठाबशा काढा म्हणून? शीतल म्हणाली. अगं तेच तर, तू काहीच बोलत नाहीस ना, मल्हार म्हणाला. बरं ठीक आहे, सॉरी, मीच काही न विचार करता रागावली तुमच्यावर, पुन्हा नाही असं होणार, शीतल म्हणाली. शीतलचं बोलणं ऐकून मल्हार हसायलाच लागला. खरंच वेडी आहेस तू, मल्हार म्हणाला. आहेच मी वेडी तुमच्या प्रेमात, शीतल म्हणाली. मल्हारने टेबलवर असलेला चहाचा कप उचलला. तू घेणार चहा? मल्हारने शीतलला विचारलं. नाही नको मला चहा, मी घेतलाय केव्हाच, शीतल म्हणाली. मल्हारने चहाचा एक घोट घेतला आणि कसं तरी वाकडं तोंड करत, काय हा समीर दररोज चहा बनवतो, पण आज कसा तरी चहा बनवलाय, जरा सुद्धा साखर नाही यामध्ये, मल्हार म्हणाला. अहो मल्हार, काय बोलताय तुम्ही? कशाला उगाच समीर दादांना बोलताय? ते तर नेहमी किती छान चहा बनवतात, शीतल म्हणाली. अगं मी खरंच सांगतोय, आज चहा व्यवस्थित नाही झाला, हवं तर तू बघ, म्हणत मल्हारने शीतलला चहा पिण्यासाठी दिला. शीतलने मल्हारने उष्टा केलेला चहा पिला. अहो मल्हार, हा तर किती चांगला चहा बनलाय, अगदी परफेक्ट, मग तुम्हालाच का वेगळा लागला चहा? शीतल म्हणाली. आण बघू इकडे, म्हणत मल्हारने शीतलच्या हातातला चहाचा कप घेतला. कपाळाला लिपस्टिक लागलेली होती, त्याच लिपस्टिकच्या ठशांवर आपले ओठ ठेवून मल्हारने चहा पिला. आहा, आता किती गोड लागतोय चहा, काय सांगू तुला, मल्हार म्हणाला. शीतल मल्हारकडे कपाळावर आट्या घालून बघू लागली. हे काय होतं मिस्टर मल्हार? शीतल म्हणाली. मल्हार नाटकी स्वरात, कुठे काय, मी काय केले, म्हणाला. हो का, मग हे काय चाललंय तुमचं? शीतल मल्हारला म्हणाली.
कुठे काय, सध्या तरी या लिपस्टिकच्या ठशांचा सहारा आहे ना मला. तू तर मला. एवढं बोलत मल्हार थांबला. शीतलने डोळेच मोठे केले. मिस्टर मल्हार, बास आता, खूप झाली मस्करी, शीतल म्हणाली. बोललो होतो ना आपलं ते, म्हणत मल्हारने शीतलला डोळाच मारला आणि दोघे पण हसायलाच लागले. काय हो मल्हार, खरंच तुम्ही पण ना वेडे आहात, शीतल म्हणाली. अगं आहेच मी वेडा तुझ्या प्रेमात, मल्हार म्हणाला. आज काय खरं नाही तुमचं, जाते मी कामाला, नाहीतर इथेच गप्पा मारत बसले तर जय सर ओरडतील मला, म्हणत शीतल बाहेर जाण्यासाठी वळली. पण मल्हारने तिच्या हाताला धरून तिला लगेच मागे घेतलं. कुठे चाललीस, थांब ना, म्हणून मल्हारने तिला आपल्या जवळ घेतलं. हे आता लांबूनच पाहणं नकोसं झालंय मला. खूप दिवस झाले आपण दोघं असं जवळ आलोच नाही. असं वाटतंय आजच तुझ्या आणि माझ्या घरी सांगून तुला लग्न करून घरी घेऊन जावं, मल्हार शीतलला मिठीत घेत म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल हसायलाच लागली. हो का, मग सांगा पहिला तुमच्या घरी आणि या आमच्या घरी मागणी घालायला, शीतल म्हणाली. शीतलचं बोलणं ऐकून मल्हारने शीतलला आपल्यापासून दूर केलं. हसू नकोस, नाहीतर उद्याच मी येईन तुझ्या घरी तुला घेऊन जायला, मल्हार म्हणाला. हो का, कोणी अडवले तुम्हाला, मग या उद्या घरी, मी वाट बघेन, म्हणत शीतल हसतच केबिनच्या बाहेर निघून गेली. दुसऱ्या दिवशी श्रेयसचा वाढदिवस होता. शीतलने वाढदिवसाची खूप चांगली तयारी केली होती. वाढदिवस सेलिब्रेट करून श्रेयसचे मित्र निघून गेले. थोड्या वेळानंतर दरवाजावरची बेल वाजली. शीतलने दरवाजा ओपन केला. समोर मिहीर आणि पल्लवी उभा होते. त्या दोघांच्या पाठीमागे मल्हार लपलेला होता. शीतल मिहीर आणि पल्लवीला ओरडायलाच लागली. किती उशीर झालाय, केव्हापासून वाट बघते तुमची, शीतल म्हणाली. अगं ते काय आहे ना, एका व्यक्तीमुळे उशीर झाला आम्हाला, पल्लवी शीतलला म्हणाली. माझ्यामुळे काही नाही झाला हा उशीर, म्हणत मिहीरने शीतलच्या डोक्यात टपली मारली आणि आतमध्ये निघून गेला. मग कुणामुळे उशीर झाला, शीतल म्हणाली. अगं ते काय आहे ना, एका स्पेशल व्यक्तीमुळे आज आम्हाला उशीर झाला, म्हणून पल्लवी सुद्धा आतमध्ये गेली. शीतल पल्लवीकडे बघत समोर न बघताच दरवाजा बंद करायला गेली तर समोरून कोणीतरी दरवाजा ढकलला. तसं शीतलने समोर पाहिलं तर तिच्यासमोर मल्हार उभा होता. शीतलने 2-3 वेळा डोळे चोळून समोर पाहिलं तर समोर मल्हारच तिला दिसला.
शीतल मल्हारकडे बघतच राहिली. तेवढ्यात आईने शीतलला आवाज दिला, अगं किती वेळ त्या दरवाजातच उभा राहणार आहेस का? आई शीतलला म्हणाली. आईचा आवाज ऐकून शीतल भानावर आली आणि गालातल्या गालात हसू लागली. शीतल आश्चर्यचकित होऊन, अहो मल्हार तुम्ही इथे? शीतल म्हणाली. हो, आलो तुला मागणी घालायला, तुला म्हणालो होतो ना, मल्हार शीतलला म्हणाला. मल्हारचं बोलणं ऐकून शीतल एकदम शॉकच झाली. शीतलचे डोळेच मोठे झाले. काय? नको नको, आज नको, प्लीज, हात जोडते मी तुमच्यासमोर, असं म्हणत शीतल एकदम घाबरली, थरथरायलाच लागली. मल्हार तिची अवस्था बघून, अगं परी रिलॅक्स हो, किती घाबरतेस, मी तुला मागणी घालणार आहे पण तो आज दिवस नाही, शांत हो, रिलॅक्स हो, मल्हार शीतलला म्हणाला. पल्लवी इतका का वेळ लागतो या दोघांना आतमध्ये यायला म्हणून बाहेर बघायला आली तर शीतलची अवस्था बघून पल्लवीने मल्हारकडे बघत विचारलं, काय झालं जीजू? अगं काही नाही, हिला वाटलं की मी हिला आज मागणी घालायला आलोय म्हणून ती मला जायला सांगते, मल्हार पल्लवीला म्हणाला. अगं शीतल, त्यांना मी श्रेयसच्या वाढदिवसासाठी इथे त्यांना बोलवलंय आणि तू त्यांना जायला सांगतेस? अगं कामातून स्पेशल वेळ काढून आले तिथे, पल्लवी शीतलला म्हणाली. हो बघ ना, एक तर स्वतः नाही बोलवलं मला आणि तू बोलवत आहेस तर मला जायला सांगते, मल्हार पल्लवीकडे शीतलची तक्रार करत म्हणाला. शीतलला बाजूला करत पल्लवीने मल्हारला आतमध्ये घेतलं आणि सरळ बाबांच्या समोर नेऊन उभा केलं. बाबा, हे आमचे मल्हार सर आणि सर हे शीतलचे बाबा आणि ह्या आई. पल्लवीने मल्हार आणि शीतलच्या आईबाबांची ओळख करून दिली. मल्हारने लगेचच आईबाबांना नमस्कार केला. तेवढ्यात श्रेयस पण आपल्या रूममधून बाहेर आला. पल्लवीने श्रेयसची सुद्धा ओळख करून दिली. हे बर्थडे बॉय, हॅपी बर्थडे, मल्हार म्हणाला. पण श्रेयस मल्हारकडे एक टक बघत राहिला. तुम्ही तेच आहात का? सर्किट, चिंपाजी, खडूस, माकड, ते सर तुम्हीच का? श्रेयस मल्हारला म्हणाला. शीतलने लगेच श्रेयसच्या डोक्यात एक टपली मारली. गप्प बसतोस का माकडा, शीतल म्हणाली. मल्हार शीतलकडेच बघू लागला. सगळ्यांच्या नकळत एवढंसं तोंड करून शीतलने कान पकडून मल्हारची माफी मागितली. हो हो, तो मीच आहे. तुला पण माझी नावं माहितीच वाटतं, बराच फेमस झालं वाटतं मी, मल्हार म्हणाला आणि सगळेच हसायला लागले. सर या ना तुम्ही, बसा, मिहीर म्हणाला. शीतलने सगळ्यांना पाणी आणि कोल्ड्रिंक दिलं. मल्हारने पाण्याचा ग्लास घेताना मुद्दामून शीतलच्या बोटांना आपल्या बोटांचा स्पर्श केला. तेव्हा शीतलने डोळ्यांनीच मल्हारला दाटवलं.
थोडा वेळ गप्पा मारून झाल्यानंतर श्रेयसच्या वाढदिवसाचा केक कट केला. त्यानंतर पल्लवी आणि शीतलने सगळ्यांना झणझणीत मिसळ सर्व केली. मिसळ खाता खाता मल्हारचं लक्ष शीतलकडे गेलं. शीतलही त्यालाच बघत होती. शीतलने डोळ्यांनी इशारा करून विचारलं, कशी झाली मिसळ? मल्हारने ओठांवरून जीभ फिरवत होकारार्थी मान डोलवत छान झाली मिसळ म्हणून सांगितलं. पल्लवी दिदी, अगं मज्जाच नाही आली आज, श्रेयश मध्येच म्हणाला. हो रे, आपण काहीतरी करूया. एक काम करूया, प्रत्येकाने एक एक गाणं म्हणायचं, चालेल? पल्लवी श्रेयशला म्हणाली. हो चालेल, श्रेयश म्हणाला. पहिलं गाणं बर्थडे बॉयच म्हणेल, सगळेजण म्हणाले. बरं ठीक आहे, म्हणतो मीच. कोणतं बरं म्हणू गाणं? म्हणत श्रेयश शीतलच्या जवळ गेला. शीतल आणि पल्लवीच्या गळ्यात आपले हात टाकून, फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. श्रेयश हे गाणं म्हणाला आणि सगळ्यांनी खूप आनंदाने टाळ्या वाजवल्या. त्यानंतर पल्लवी आणि मिहीरला एकत्र गाणं म्हणायला सांगितलं. दोघांनीही एकत्र गाणं म्हटलं. श्रेयश या दोघांना खूप चिडवायला लागला. दोघे पण खूप श्रेयश बरोबर मज्जा करत होते. त्यानंतर आई बाबांनीही एकत्र गाणं म्हटलं. जीवन गाणे गातच राहावे हे आई बाबांनी गाणं म्हटलं. त्यानंतर पल्लवी मल्हारला फोर्स करू लागली गाणं म्हणण्यासाठी. पहिलाच मल्हारला खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. सर प्लीज म्हणा ना, पल्लवी म्हणाली. अहो सर म्हणा ना तुम्ही पण गाणं, शीतलचे बाबा म्हणाले. मला नावाने बोलवा, मल्हार म्हणा सर, मल्हार शीतलच्या बाबांना म्हणाला. अहो मग केव्हापासून तुम्ही का आम्हाला सर आणि मॅडम म्हणताय? काका काकी म्हणा, नाहीतर आई बाबा म्हणा, शीतलचे बाबा मल्हारला म्हणाले. तुम्हाला चालेल मी आई बाबा म्हटलेलं? मल्हार शीतलच्या आई बाबांना म्हणाला. हो का नाही चालणार, तुम्ही सुद्धा आमच्या मुलांच्या वयाचेच आहात ना, जरूर म्हणा, बाबा मल्हारला म्हणाले. बाबांचं बोलणं ऐकून मल्हार बाबांच्या जवळ गेला. त्यांचा हात आपल्या हातात घेऊन त्यांना पाणवलेल्या डोळ्यांनी thank you म्हणाला. मल्हारचे डोळे पाणवलेले बघून शीतलच्या बाबांना काहीच समजत नाही. त्यांनी न समजून शीतलकडे पाहिलं. मल्हारला बघून शीतलचेही डोळे भरून येतात. बाबा त्यांचे बाबा देवाघरी गेलेत म्हणून त्यांना भरून आलं असेल, शीतल बाबांना म्हणाली. बाबांनी मल्हारच्या डोक्यावरून हात फिरवला, गालावरून मल्हारच्या हात फिरवला आणि मल्हारला सांगितलं की तू इथून पुढे मला बाबाच म्हण म्हणून. बाबांचं बोलणं ऐकून मल्हारला खूप आनंद झाला. मल्हार हसला आणि उठून उभा राहिला. वातावरण खूपच गंभीर झालं होतं.
चला आता सगळ्यांनी तयार राहा, मल्हार सर गाणं म्हणणार आहेत. पल्लवी गंभीर झालेलं वातावरण निवळण्यासाठी म्हणाली. तसं सगळेजण हसायलाच लागले. शीतल पण पाणावलेल्या डोळ्यांच्या कडा पुसत प्रेमाने मल्हारला म्हणाली, म्हणा ना सर. ओके ठीक आहे, मी गाणं म्हणतो पण मराठी म्हणे ना, मल्हार म्हणाला. हो सर, आवडेल आम्हाला, सगळेजण म्हणाले. स्वप्न चालून आले हसता हसता, माझे होऊन गेले बघता बघता, रंगरंगीत झाले दिसता दिसता, श्वास संगीत झाले जुळता जुळता, चांदण्यात भिजतो दिवसा आता, मी तुझ्यात दिसतो कामला. मल्हार शीतलकडे बघून गाणं म्हणत होता. शीतल लाजून स्वतःची नजर चोरत होती, पण जासूस श्रेयसच्या नजरेतून या दोघांच्या नजरेचे खेळ काही सुटले नाहीत. श्रेयसने पल्लवीला डोळ्यांनी विचारलं, हे काय चालले म्हणून. पण पल्लवीने मुद्दामून त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. पण श्रेयस काय कमी नव्हता. पल्लवीला श्रेयसने धमकी दिली, सांगतेस की नाही, डायरेक्ट सगळ्यांच्या समोर विचारू? पल्लवीने घाबरून श्रेयसला नंतर सांगते म्हणून सांगितलं. इकडे गाणं संपलं तरी मल्हार आणि शीतलचे नजरेचे खेळ हे चालूच होते. श्रेयस मध्येच मुद्दामून त्यांना डिस्टर्ब करत, ताई तू आता एकटीच गाणं म्हणायची राहिली आहेस, चल आता तू पण म्हण लवकर, श्रेयस शीतलला म्हणाला. मल्हारने शीतलला डोळ्यांनी गाणं म्हण म्हणून सांगितलं. सगळेजण शीतलच्या मागे लागले. बरं ठीक आहे म्हणते म्हणत शीतल गाणं म्हणायला लागली. नसे एकटी मी जरी दूर तू, तुझी ओढ अजून काळजात आहे, मनाच्या रानात दरवळणारा तुझ्या आठवांचा पारिजात आहे. शीतल तर खाली मान घालून गाणं म्हणत होती. मल्हार आज प्रेमाने भरलेल्या डोळ्यांनी तिलाच एक टक बघत होता आणि हातातल्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग ऑन केलेलं होतं. मल्हार तिच्या गाण्यात हरवून गेलेला होता. बाबांना सुद्धा शीतलचं गाणं खूप आवडलं. गाणं संपलं आणि शीतलचं भरभरून सगळ्यांनी कौतुक केले. शीतल बाळा, आज खूप छान सूर लागला होता तुझा, आणि मल्हार तू सुद्धा खूप छान गाणं म्हणतो बरं का, शीतलचे बाबा मल्हार आणि शीतलला म्हणाले. Thanks बाबा म्हणत मल्हारने शीतलकडे पाहिलं. शीतलनेही खूप छान गाणं म्हणता तुम्ही म्हणून डोळ्यांनी इशारा करून सांगितलं.
श्रेयश मात्र या दोघांनाच बघत होता. त्याने लगेच मध्येच गाणं बोलायला सुरुवात केली. आँखों ही आँखों में इशारा हो गया, हे गाणं कोणाला माहिती आहे का? श्रेयश म्हणाला. तसं शीतल आणि मल्हार एकदम दचकले आणि भानावर आले. चला आई बाबा, निघतो मी आता, मल्हार म्हणाला. मग काय मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? मल्हार शीतलच्या आईबाबांना आवडेल का? काय असेल पुढे त्यांची प्रेमकथा? हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या अशाच नवीन रोमॅन्टिक भागामध्ये. तोपर्यंत बघत रहा Marathi Gunjan Voice. धन्यवाद.